देशामध्ये राज्यकर्त्या महिला झालेल्या आपण पाहिलेल्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी, पहिल्या राष्ट्रपती महिला होण्याचा बहुमान महाराष्ट्राच्या लेकीला लाभला प्रतिभाताई पाटील. भारताचं भूदल, वायुदल, नौदल तिन्ही दलाच्या प्रमुख डोक्यावरचा पदर पाच वर्ष हलू दिला नाही. ही संस्कृती दाखवली महाराष्ट्राची. साडेतीनशे वर्षापूर्वी एका महिलेच्या पोटी जन्माला छत्रपती शिवरायांचा, धोत्रे सरांनी आत्ताच उल्लेख केला छत्रपती संभाजी महाराजांचा. मा जिजाऊंच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीला वरदान मागितलं, एकच दान दे माझ्या पोटी तो जगातला चाललेला सर्वोच्च दंगानार थांबेल. कुठल्या समाजाच्या विरोधात नको, फक्त प्रवृत्तीच्या विरोधात दे. इथं बसलेली अनेक माणसं आहेत. छत्रपती संभाजी महाराजाला एकतीस बॉडीगार्ड होते, त्यातले अकरा बॉडीगार्ड हे मुस्लिम बांधव होते. मुस्लिम काजी हैदर प्रख्यात वकील मुस्लिम, मदारी मेहतार आग्र्यावरून सुटका झाली, मुसलमान सरदार होता, मुसलमान मावळा होता. कुठल्या समाजाच्या विरोधात नव्हते, प्रवृत्ती होती. निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारो, अखंड स्थितीचा निर्धारो श्रीमंत योगी.
हा,
सोबत कोण होते? मुसलमान मावळे होते. कुठल्या समाजाच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज नव्हते.
एक मिनिट. राजाभाऊ मुळे खंडाळ्याचे माजी सरपंच आले असतील तर आत या.
हा
चंद्रकांत वाघमोडे उद्योजक आपण मोहोळ आत या. सिराज शेख नरखेडचे युवा उद्योजक आले असतील तर आत या.
शरीफ भैया,
पंडित धावणे डिक्सर आले असतील तर आत या.
जात लागते फक्त राज्यकर्त्याला. अहो हा सिकंदर शेख मुसलमान समाजाचा पोरगा, अखंड देश त्याच्यावर जीव वाळून टाकतो.
पिंटू मासाळ,
अखंड देश
पिंटू मासाळ कातेवाडी.
कोण खातं तुमच्या जातीला? कोणत्या जातीत, कोणत्या कुळात, कोणत्या धर्मात माणूस जन्माला गाय काय खाते यापेक्षा गाय काय देते याला फार मोठं महत्व आहे.
एक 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 ए थांब थांब जरा. ए
बालारफी शेख वरती तेवढंच प्रेम केलं, अप्पालाल शेख वरती तेवढंच प्रेम केलं, स्वर्गीय इस्माईल शेख वरती तेवढंच प्रेम केलं, अफसर पैलवान वरती तेवढंच प्रेम केलं. पैलवान कुस्ती सम्राट असलम काजीचा एक वर्ग आहे महाराष्ट्रात, त्यांच्यावरती प्रेम केलं. आशिफ शेख वरती प्रेम केलं, मौला शेख वरती प्रेम केलं. कुठे गेले बजरंग सावंत? अप्पालाल शेखचं निधन झालं होतं आणि या मोहोळ तालुक्यातला अर्जुन शेखचा बजरंग सावंत ढसा ढसा रडत होता. कोण खातं जातील हो? कुठला माणूस कोणावर कधी मायाच्या होईल सांगता येत नाही. मसोबाला बकर कापायचा जावा मुसलमानात. मुसलमान असल्यावर कुठं जाता? रोखठोक बोलतोय मी. सन्माननीय उमेशदादांचं आगमन होत आहे. आले बघा ते बजरंग सावंत, लगेचच त्यांना आपला आतमध्ये आले.
हा, अविनाश वाघमोडे, अविनाश वाघमोडे
हे स्वर्गीय अप्पालाल शेखचे जिवलग मित्र, सहवास लाभला अप्पालाल शेखचा.
या.
धोत्रे सर, अजून कुस्त्या किती बाकी आहेत?
हो, चार आहेत, चार.
चार कुस्त्या अजून बाकी आहेत. मैदान खचाखच भरलेला आहे. नागनाथ केसरी हे कुस्ती मैदान तालुक्यातलं एक प्रमुख मैदान. या मैदानाचा आनंद तालुक्यातली माणसं डिसेंबर महिन्यामध्ये पंचवीस डिसेंबर म्हटलं की मोहोळच्या दिशेनं नजरा लागतात लोकांच्या. रोहिणीनं कब्जा घेतलेला आहे आणि तिकडे राजस्थानची लेक विजय झालेली आहे. स्वर्गीय अप्पालाल शेख यांच्या जीवनाचा जीवनपट मी सांगत असताना त्यांच्या जिवलग मित्राला गैवरून आला, त्यांना आनंद वाटला.